माझं कॉलेज नुकतंच संपलं होतं आणि माझं आता लग्नाचं वय झालं होतं. पण माझ्या लग्नाची काळजी मला व माझ्या घरच्यांना खूप होती, कारण माझी उंची कमी होती. यामुळे माझ्या घरच्यांना वाटायचं आपल्या सुमनचं लग्न होईल की नाही आणि तिच्यासारखा नवरा तिला मिळेल की नाही. हे माहीत असतानाही ते माझ्यासाठी मुलांचं स्थळ शोधत होते. अनेक मुलं मला पाहून जायचे आणि नापसंत करायचे. यामुळे मी लग्नाची आशा सोडून दिली होती. पण काही दिवसांनी माझ्यासाठी खूप चांगलं स्थळ आलं होतं आणि त्या मुलाने मला पसंत देखील केलं होतं. तो मुलगा माझ्यापेक्षा हँडसम होता आणि उंच देखील. शिवाय तो एका बँकेत नोकरीलाही होता. त्याचं नाव शिवम होतं. तो खेडेगावात राहणारा होता. त्याच्या घरी शेती बरीच होती. काही दिवसापूर्वीच त्यांनी बंगला देखील बांधला होता. माझं जमलेलं पाहून लोकांना वाटायचं मुलीची उंची तर खूप कमी आहे आणि मुलगा एवढा हँडसम, तरीही त्याने कसं काय पसंत केलं असावं बरं? त्यांच्या या प्रश्नाचे उत्तर मी त्यांना लग्नानंतरच देणार होते. थोड्या दिवसांनी माझं लग्न होणार होतं. यामुळे माझे आईबाबा आणि शिवमच्या घरचे आमच्या लग्नाच्या तयारीला लागले होते. मला त्याने सहजासहजी कसं काय पसंत केलं याचं कारण माझ्या घरचे शोधत होते. तेव्हा समजलं की शिवमचं अगोदर एक लग्न झालं होतं आणि त्याची बायको नांदत नव्हती. त्यांचा घटस्फोट देखील झाला होता. यामुळे चांगल्या चांगल्या मुलीवाले त्याला नकार देत होते आणि म्हणूनच त्याने मला पसंत केलं होतं. असं कळून देखील माझ्या घरचे लग्नासाठी तयार होते. मी देखील त्यांच्यापुढे काही बोलू शकत नव्हते, कारण माझंही लग्नाचं वय होऊन गेलं होतं. काही दिवसातच आमचं लग्न पार पडलं. सर्व विधी पार पडल्यानंतर मी काही दिवस माहेरी आले होते. पण पहिल्यांदा जेव्हा मी सासरी चालले होते तेव्हा माझ्या मनात विचार आला की आपला नवरा तर खूप अनुभवी आहे, आपण त्याला सुखी ठेवू का, असा प्रश्न माझ्या मनाला मी विचारायचे. माझं मन मला सांगायचं, दोघांनीही वैवाहिक जीवनाचा खूप आनंद घ्यायचा. पहिल्या दिवशी सासरी आले तेव्हा शिवमने आमच्या बेडरूममधील बेड चांगला सजवला होता आणि त्याच्यावर 6 उशा ठेवल्या होत्या. एवढ्या उशा पाहून दोघांना 6 उशांची काय गरज आहे, त्याचं कारण मला संध्याकाळी समजणार होतं. तोपर्यंत मी त्याला त्याविषयी काहीही बोलले नाही. आमच्या घरातील पाहुणेही ज्याच्या त्याच्या गावांना निघून गेले होते. यामुळे शिवमचे आईबाबा आणि आम्ही दोघे त्या बंगल्यात होतो. संध्याकाळी जेवणानंतर माझी सासू सासरे TV पाहत बसले होते. माझा नवरा तिथे फक्त शरीराने बसला होता, पण त्याचं सारं मन त्या सजवलेल्या बेडकडे होतं. थोड्या वेळाने माझे कामं आवरल्यावर मी देखील टीव्हीच्या हॉलमध्ये गेले. तेव्हा सासूबाई म्हणाली, अगं आता झोपून घ्या, इकडे सकाळी लवकर उठावं लागतं.
ती असं म्हटल्यावर मी लगेच त्या बेडरूममध्ये आले आणि बेडवर येऊन पडले. थोड्या वेळाने माझा नवरा शिवम हळूच आला आणि बेडवर येऊन पडला. थोड्या वेळाने त्याने वैवाहिक जीवनाचं सुख घ्यायला सुरुवात केली आणि थोड्या वेळातच त्यातील दोन उशा माझ्या कमरेखाली घातल्या. रात्रभर उशामुळे मी ताठून गेले होते. यामुळे पहिल्या दिवशी मला खूप अवघडल्यासारखं झालं होतं. पण त्याची उशा ठेवायची सवय रोजचीच झाली होती. मी मुद्दाम त्या उशा कपाटात ठेवायचे, पण रोज संध्याकाळी तो त्या उशा काढायचा आणि माझ्या कमरेखाली ठेवायचा. काही केल्याने त्याची ही सवय जातच नव्हती. म्हणून मलाही त्याची आता हळूहळू सवय झाली होती.